अनंत टिप्या, रिफ्रेश व्हा.
सर्वे नंबर 19-12 वगळून पुन्हा नव्यानं प्रस्ताव तयार करा, गेळेवासियांना आवश्यक असेल तशी जमीन वाटप करा, असे आदेश पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी जिल्हाधिकाऱ्यांसह अधिकाऱ्यांना दिले आहेत. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या गेळेवासियांच्या आंदोलनाला भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांच्यासोबत उपोषणकर्ते संदीप गावडे, पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी आमदार राजन तेली, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अतुल काळसेकर उपस्थित होते.
नमस्कार. सिंधुदुर्गामध्ये इश्यू आहे, फार महत्त्वाचा विषय आहे. काय झालं होतं, <clears throat> या आमरण उपोषणाला काही लोक बसली आहेत. गेळे म्हणून गाव आहे सावंतवाडी तालुक्यामध्ये. 3 गावं आहेत. कबुले बोलतात ना का, कबुलात त्या विषयामध्ये चंद्रकांत दादा असताना पासून तो विषय त्याच्या अगोदरपासून म्हणजे 40-50 वर्षापासून सुरू आहे. ठीक आहे. हो, तो GR काढला, ना, त्या GR प्रमाणे सगळं सगळं करायचं ठरलं. मला तर GR काढताना पण एकदम चालाकीने तो GR काढला. <clears throat> त्याच्यामध्ये काय झालं की जी 3 गावं आहेत त्या 3 गावांमधल्या एक गाव जे आहे ना, त्या गावामधली जागा कोणीच कोणाला विकलेली नाही. बाकीच्या गावांमध्ये काय झालं आहे की बाकीच्या गावांमधली जागा एक दुसऱ्याला विकल्या गेलेली आहे. म्हणजे ज्याच्या कब्जात नसताना सुद्धा, म्हणजे जी कब्जात आहे ना ती लोकांनी विकली आहे. त्यामुळे आता तिथे ओरिजिनल गावकर कोण राहिलेले नाही, इतर सगळी जण झाले आणि लाभार्थी वाढलेले आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे असं सगळी परिस्थिती निर्माण झाली आहे बाहेरची लोकं तिथे गेल्यामुळे. पण एक गाव आहे त्याच्यामध्ये गेळे म्हणून, की ज्या गावामधली जागा एकही इंच त्या गावातल्या कोणी विकली नाही, त्यांची जागा त्यांच्या ताब्यात आहे. जवळजवळ 200-250 ते शेतकरी आहेत. त्यांनी ते समाज वाटप कसं करावं त्या संदर्भातला लोकांनी GR काढला. GR काढत असताना असं, हॅलो, GR काढत असताना काय झालं की तुम्ही तो रिपोर्ट आहे ना तो मागवला, खालून मागवला. खालून मागवताना नसताना त्याच्यामध्ये थोडी हे <clears throat> ऑफिसमध्ये बसून काम करतात ना लोक, त्यामुळे काय केलं की तिथे लोकांची घरं आहेत, त्यांच्या स्वतःच्या जागा ज्या आहेत ना त्या तिथे ज्या ज्या ठिकाणी आहेत गावातील सगळे लोक एकत्र झाली आणि या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण भारतीय जनता पार्टी आहे, सरपंच भारतीय जनता पार्टीचा, सगळ्या सरपंच, अशी सगळी परिस्थिती आहे. या सगळ्या परिस्थितीमुळे काय झालं आहे की त्या सगळ्या भागांमध्ये खो घालण्याचं काम कसं करायचं, तर त्यांनी थोडंसं खो घालताना काय केला, असा नाही घाल केला, थोडासा वेगळ्या पद्धतीने केला. मग त्यांनी काय केलं, ते गावातल्या लोकांनी सगळेजण एकत्र बसले, त्यांनी सगळ्यांनी काय केलं, त्या जमिनीचं समान वाटप केलं आपसापसामध्ये. TLRनी पण त्यांचं सगळ्या सगळं मोजणी करून सगळ्या सगळे करून दिलं. सगळं झाल्यानंतर आता काय झालं, ती वाटप करायची जेव्हा वेळ आली तेव्हा लक्षात आलं की तिथले पूर्वीचे असणारे जे अधिकारी आहेत त्यांनी काय केलं, त्याच्यामध्ये जे तुम्ही जो GR काढला त्याच्यामध्ये आरक्षित जी जमीन करायची होती ना ती त्यांची घरं आणि शेती घेतली. म्हणजे 19 आणि 20 नंबरचा जो सर्वे आहे त्याच्यावरती त्यांनी म्हटलं काय, 27 हेक्टरची जमीन <clears throat> जे 269 हेक्टरमध्ये करावी ती 19 आणि 20 मधून करावी. ती जी त्यांची मी रवींद्र चव्हाणच, बाजूलाच माझं घर आहे ना, दुसरं कोणच नाही. ऐका तर आता काय, आता मी आता काय झालं ते सांगतो त्याच्यामध्ये. मग ती जो प्रस्ताव पाठवला ना तो 19-20 म्हणून सर्वे नंबर पाठवला. आता ही सगळी लोकं आमरण उपोषणाला बसली, कलेक्टर साहेब इथे माझ्या बरोबर आहेत, TLR माझ्या बरोबर आहे, प्रांत माझ्या बरोबर आहे. तो पूर्वी जो रिपोर्ट पाठवला होता तो तसाच पाठवला होता. तुम्ही GR एकदम बरोबर काढलाय <clears throat> बरोबर, पण हा जो पूर्वीचा जो पाठवलेला जो प्रस्ताव आहे ना, त्या प्रस्तावामध्ये सर्वे नंबर म्हटलं ना 19 आणि 20, तो चुकीच्या पद्धतीने म्हटलं ना, पण GR तसाच कायम राहायला अडचण काहीच नाही. पण एक त्याला शुद्धीपत्रक म्हणतो नाही का, तसं काढायला लागेल. तुम्ही असं म्हटलं पाहिजे, ही लोक आता म्हणतील की ते त्यावेळच्या काळात जे घडलं, आता हे सर्व गावातली लोकांनी समान वाटप आणि TLRनी वगैरे सगळं जे केलं ते 19 आणि 20 या सर्वे नंबर पकडून ते सगळ्या सगळं झालेलं आहे. शासनाला आवश्यक असणारी 27 हेक्टर काही जी जागा आहे ना, जी आरक्षित जागा जी आहे ती कुठून घ्यावी, तर तो सर्वे नंबर जो आहे तो सर्वे नंबर किती असावा, 24. तो 24 सर्वे नंबर असावा. एवढं सगळं काढलं की ही बाकीचं सगळ्याचं वाटप जे आहे ना ते वाटप करता येऊ शकतं, थोडा सोपा विषय आहे. तर मी आता कलेक्टरना काय म्हटलं, संध्याकाळपर्यंत हे थोडंसं आहे ना तुम्हाला जे म्हणायचं आहे ना ते जरा विखे पाटलांच्या नावाने आणि माझ्या नावाने म्हणा, तोपर्यंत मी हे सगळेजण म्हणतील ना ते म्हटलेलं संध्याकाळी मी काय करतो, संध्याकाळी मी 5 वाजताच्या फ्लाईटने येणार ना, ते मी घेऊन येतो तुमच्याकडे, तुम्ही एक त्याचं शुद्धीपत्रक काढून द्या. काढलं की मग काय हे समान वाटप करतील आणि पुढे जातील, असा तो विषय आहे. GR मध्ये नाहीच आहे साहेब, GR मध्ये नाहीच आहे, GR मध्ये म्हटलंच नाहीये. GR तुम्ही बरोबर काढलात, GR बरोबर आहे, फक्त त्याच्या पाठीमागचं जे शुद्धीपत्रक जे पाठीमागे आहे ना, जो प्रस्ताव जो पाठवला होता ना, नाही नाही प्रस्ताव जो पाठवला होता ना त्याच्यामध्ये जो नंबर लिहिला ना तो कदाचित त्या लोकांना बिचाऱ्यांना माहीत नसेल, असं आपण म्हणायचं ना, त्यांना बिचाऱ्यांना माहीत नव्हता असं समजायचं आपण, तो 24 समजावा असं, तो 19 ते सगळं पण साहेब ते आपल्याला करायला लागेल, नाही तर लोक उपोषण सोडणार नाही. त्यांना म्हटलं की नाही नाही, मी ते तुम्ही करणार आहे, म्हणजे मी बोललो त्यांना, म्हटलं की आता कलेक्टरला आणि या लोकांना जरा सांगा की आजच करा. ठीक आहे, कलेक्टर बाजूलाच आहेत, तुमचे मित्र आहेत का? हा, तुला अजिंक्य बिजिंक्य बोलायला लागले म्हणून मला कळलं तुझं म्हटलं. ठीक आहे.
हा घ्या. अजिंक्य बघ, त्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, ते बरोबर आहे. त्यामुळे आपल्या स्थितीपत्र शासनाने काढावं लागेल. मी तुला ते सविस्तर करतो आणि तुझ्याशी रिपोर्ट आणि तुझ्याशी बोलतो मी संध्याकाळी 5 वाजता आणि तुझ्याशी बोलून आणि कशा पद्धतीने काढायचं ते पण तुला सांगतो मी. कारण का हा एकूण त्या रिपोर्ट त्या त्या आवाज होता ना, त्या स्टिकअप लावून त्यांनी केल्यामुळे त्यांना वाटलं तर मला अडचण येते, तेवढं मी तुला पाठवतो. हां हां हां, त्याला मंजूर म्हणा, ते त्याला फक्त मला मंजुरी दे. हां, तेवढं कर. हां,
साहेबांना बोलायचं.
Hello hello. हा रिपोर्ट सादर केला. त्यामध्ये सोयी सुविधाकरता आरक्षित करण्याची विनंती ग्रामस्थांनी केलेली आहे. त्यामुळे सर्वे नंबर 19-20 चे एकूण क्षेत्र 23.598 हे इतकं क्षेत्र वगळणे आवश्यक आहे. म्हणजे 27 एकर जे क्षेत्र आहे ते 19 आणि 20 मधलंच आहे. आणि त्या रिपोर्टमध्ये गेलं आणि त्या रिपोर्टच्या आधारे शासनानं हा निर्णय घेतलेला आहे. आणि त्या अनुषंगानं दुसरा विषय तुमचा होता की खाजगी वनाची जमीन, वनाच्या जमिनीबाबत त्याबाबत देखील असं म्हणलं, त्या रिपोर्टमध्ये असं म्हणलेलं होतं की यामध्ये 22ची चौकशी आपल्याला करावी लागेल आणि खाजगी वनात उगवण्यासाठी प्रस्ताव पाठवावा लागेल. मग गव्हर्नमेंटनं विधी व न्याय विभागाचं ओपिनियन घेतलं तर विधी व न्याय विभागानं असं ओपिनियन दिलं, जरी आमचं मत होतं की वगळून त्यांना द्यावी म्हणून असं आम्ही होतं, पण विधी व न्याय विभागाचं मत असं होतं की तुम्हाला ह्यात केंद्र शासनाची पूर्वपरवानगी 22ची चौकशी करून केंद्र शासनाची पूर्वपरवानगी घेणे क्रमप्राप्त आहे असं DFOने आम्हाला कळवलेलं आहे. ही वस्तुस्थिती आजची अशी आहे.
दोन गोष्टी आहेत ना यामध्ये, की हे जेव्हा सुरुवात झाली होती या सगळ्या विषयाला, त्यावेळेला ही सगळी मंडळी जी आहेत ना, त्या सगळ्या मंडळींना प्रॉब्लेम काय माहिती आहे का तुम्हाला? काय प्रॉब्लेम?
7-12 किंवा वर्षापासून जमीन
नाही, या सगळ्यांचा प्रॉब्लेम काय माहिती आहे का तुम्हाला? ही सगळी मंडळी वर्षानुवर्ष पिढीजात पद्धतीने हे यांचं गाव आहे, आहे की नाही हो तुमचं गाव? ऐकून घ्या का. यांची गावातील असणारी घरं किती वर्षापासून येतो? 200 वर्ष आली. या 200 वर्षामध्ये हे एकमेव गाव असं आहे ना की जे स्वाभिमानी आहे.
हे एकमेव गाव असं आहे ना की या गावातील माणसांनी एकाने सुद्धा स्वतःची जागा ही दुसऱ्याला विकली नाही. चूक आहे, चूक आहे का? बरोबर. हे मी का सांगतोय माहिती आहे? देवेंद्र फडणवीस ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला ही वस्तुस्थिती जेव्हा त्यांची सांगितली ना, तेव्हा यांना न्याय देण्याची भूमिका ठरली. अधिकारी खोटे कसे असतात ना, त्याचं उदाहरण तुम्ही वाचून दाखवतोय. ही सर्वांची घरं, जमिनी, ज्या ज्या गोष्टी आहेत ना त्या 19 आणि 20 वरतीच आहेत. बघितलं का तुम्ही? का मी काय सांगतो, ह्या अगोदरच्या ज्यांनी कोणी हा रिपोर्ट बनवला ना त्यांनी काय केलं, ह्यांच्या हितासाठी करायचं का यांच्या अहितासाठी करायचं? सांगा ना, कशासाठी करायचं? अडचण बघा काय केली, यांचं अहित बघूनच हे सगळं केलं. एका गावाचा प्रश्न सुटतोय ना सहजपणे, मग तंगडी कशी टाकायची, त्याच्यासाठी केलेला हा प्रयत्न आहे. माझं नाही होत ना तर दुसऱ्याचं पण नाही झालं पाहिजे. चंद्रकांत दादा असे आहेत ना, सडळ हस्ते करायला तयार होते, करत होते की नाही रे? हेतुपुरस केलेलं आहे. मला फक्त काय हवंय माहिती आहे का, हे कधी सुधारून देणार ना तेवढं सांगा.
तर आपण वाटप करावायचं आहे ते मी 2 महिन्यात पूर्ण करू.
माझा 19 नंबर आणि 20 नंबर वगळून 19 आणि 20 बरोबर ना रे? 19 आणि 20 दोन्ही वगळून बाकी तुम्हाला जी काही घ्यायला पाहिजे ना, जी काही तुम्हाला शासनाला आरक्षित करायची आहे ना, त्याला काय मी काय म्हणणार नाही, ते त्यांनी करावं, त्याच्याबद्दल माझं दुमत नाही. पण जी वगळून यांना जी आवश्यक आहे ना, नाही नाही यांना जी आवडली आहे किंवा ह्यांनी जे केलं आहे, बरोबर ना, वहिवाट आहे यांची, हे सगळं आहे ना, यांना जसं पाहिजे ना तसं करायचं. शासन आहे ना, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादांचं शासन जे आहे ना ते चालवणूक आहे माहिती आहे का, सामान्य जनतेसाठी आहे.
सांगतो तुम्हाला सामान्य जनतेसाठी. ते रोज भाषण करतात, आम्ही रोज लोकांना सांगतो. सिद्ध तर करूया आपण थोडंसं. नाही नाही, हे इथे करा सिद्ध, इथे सिद्ध करायचं आहे. ह्या गेल्यापासून सुरुवात होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube channel.